येऊ शकतो? माझा रेंट सहा हजार रुपये आणि मी बिल सात हजार रुपये भरणार, हा कुठचा नाही?
नाही, लुटायला लावले लोकांना, हे अक्षरशः अन्याय आहे.
म्हणजे माझ्या घरापेक्षा जर मला एमएससीबीचं बिल भरायला लागत असेल तर मग सामान्य माणसाने काय करायचं? ज्यावेळेला एमएससीबीने मोर्चा काढला होता तेव्हा आम्ही एमएससीबीला मदत केली होती, यासाठी मदत केली होती का आम्ही? सगळे पत्रकार तुमच्या पाठीशी उभे ह्यासाठी राहिले होते का? हेच दिवस बघायसाठी का? मग आम्हाला अदानी अंबानी चालला असता, कमीत कमी आम्हाला समाधान तर असतं का प्रायव्हेट आहेत म्हणून ती लोक.
त्यांची बिलं कमी येतात पण
हा, आणि हे माझ्या एकट्याचा प्रॉब्लेम नाही.
भरपूर लोक आहेत बाहेर, भरपूर लोक थांबले.
Vasai Virar शहरामध्ये पस्तीस लाख लोकांपैकी
सब सब का सबका
बिल्डिंगचे बिल्डिंग कसं
जवळजवळ वीस ते पंचवीस लाख ग्राहकांचं हे म्हणणं आहे.
समय समय पर आवाज उठती रही है, लेकिन ये कोई इसके अंदर कोई इम्प्रूवमेंट नहीं, कोई चेंजेस नहीं, कुछ।
तुमचे अभियंता मी तुम्हाला दाखवू का किती ट्रान्समीटर आहेत, त्याला झाकण नाहीये, पडायच्या अवस्थेत आले, ते सगळे फोटो काढून मी घेऊन आलो. एक तर तुम्ही भरमसाठ बिल देता आणि मेंटेनन्स तुमचा झिरो असतो. म्हणजे लोकांचा जीव गेल्याच्या नंतर तुम्ही या सगळ्या गोष्टी करणार का? आता हे तुमच्याशी बोलायची मला गरज नाही, कारण तुमचा डिपार्टमेंट बिलिंग डिपार्टमेंट आहे.
पण एक पण अधिकारी जाग्यावर नाही, एक पण अधिकारी जाग्यावर
पण तुमचे साहेब कुठे आहेत? तुमचा एक पण अधिकारी इथे नाही.
हिअरिंग साठी गेलेत ते, ते मीटिंग साठी गेलेले आहेत.
रोज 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 मी माझी चौथी खेप आहे इकडे मॅडम, चौथी खेप आहे.
तेच सांगणार.
मग
नाही नाही पण याच्या आधी पण आम्ही आलेलो, देशमुख साहेब भेटलेले आहेत आणि शेवटी अशा पद्धतीने तुमच्याकडनं उत्तर दिली जातात.
हे बघा, हे अशा पद्धतीचे बऱ्याच ठिकाणी असेच दिसतात. आता मी पण काढलेले तुम्हाला बघा. म्हणजे मेंटेनन्स काय आहे? काहीच नाही बघा.
ते त्यांना दाखवू ना साहेबांना, साहेबांना दाखवू ना.
हा, आणि भरमसाठ बिलं द्यायची, ग्राहकांना त्रास द्यायचा, अरे एखादा माणूस आत्महत्या करेल अशी परिस्थिती तुम्ही आणून ठेवली.
नाही पण ज्याला पंधरा हजार पगार आहे त्याला एक तो सहा हजार भाडं भरणार, सात हजार बिल भरणार, काय तो गॅस घेणार आणि घरातलं राशन भरणार. तुम्ही बिलाचं मीटर टेस्ट करून हे तुम्ही आम्हाला करून द्या. आणि एक फक्त सिम्बॉलिक आहे, सगळ्या ईस्ट वेस्ट मध्ये अशाच तक्रारी आहेत. एक बिल फक्त सिम्बॉलिक आम्ही दाखवतोय.
मग आता मी बाईट घेतला ना लोकांचा, बहुतांश लोक तेच सांगतात, हाच प्रश्न आहे.
ते माझ्याकडे कंप्लेंट भरपूर आहेत. वेस्ट मध्ये चांगल्या चांगल्या फ्लॅटमध्ये राहणाऱ्या लोकांच्या पण मीटर घेतात
म्हणजे उन्हाळा आला, उन्हाळा आला म्हणून जास्त वापर होतोय का असं तुमचं म्हणणं आहे का? पण पंखा तर सगळेजण हिवाळ्यात पण लावतात, असं नाहीये की पंखा हिवाळ्यात लावत नाहीत लोक.
आणि सगळ्यांच्या घरी एसी नाहीये, सगळ्यांच्या घरी एसी नाहीये.
मग उन्हाळ्यात असं काय होतं? सगळ्यांच्या घरात एसी नाहीये, मग कुठेतरी इंडस्ट्रीयलचा जो काय भार आहे तो तुम्ही ग्राहकांवरती, सामान्य ग्राहकांवरती टाकता का? आता माझ्या विभागामध्ये इंडस्ट्रियल झोन आहे,
असंच होतो इकडे, असंच होतो इकडे. वीज दर तुम्ही ऍडजस्ट करण्यासाठी डायव्हर्ट करण्यात येते लोकांचे, सामान्य
वीज गळती आणि वीज चोरीचा भार हा बाकीच्या चांगल्या लोकांवर टाकतात. जी वीज गळती
याचा
जनतेच्या वीजवर
होते
अर्थ वीज चोरी होते ना, मग त्याच्यावरती लक्ष द्या.
होते. भरपूर मोठमोठे बिल्डरांचा आकडेवारी आहे, त्यांचं बिलचं रिडिंग नाही, पर्सनल आकडे आहे तिकडे,
वीज चोरी होते मॅडम. असे किती इकडचे राजकीय नेते आहेत, त्यांचे थक बाकी आहेत एक एक दीड दीड लाख रुपये, त्यांना तुम्ही त्रास देत नाही, पण सामान्य माणसांचे तुम्ही मीटर पटकन कापता.
त्यांच्या कधी वापर नाही करत.
किती असे राजनेते आहेत की त्यांचे बिलं थकली आहेत, लाख लाख दीड दीड लाखाची बिलं झालेली आहेत, पण हे तिकडे मीटर काढायला काय तिथे हात लावायला पण जाणार नाही. सामान्य माणसाचा पाचशे रुपयासाठी तुम्ही मीटर कापताय मॅडम.
आणि परत ते जोडायला चार्ज पण घेतात.
आता तेच झालं बाहेर, बाहेर तोच प्रकार चालू आहे. गाळा बंद असून तीन हजार आला.
हा, ते आता काल इलेक्ट्रिशियनवाला बोलवलं, म्हटलं बरोबर नाही मीटर असं सांगतायत. मग किती दिवस मी भरू?
मग आता
अगोदर अं, किती मला पाचशे नव्वद पाचशे तीस असं यायचं, पण आता एवढा घालायचं इथं ते काय करू मी?
तुम्ही काय करता काम? काय काम वगैरे?
मी काही करत नाही. आज माझा प पैसा टोमर आहे, सिक्स्टी फाय आहे, मी काय करणार? नवरा पण मिल कामगार रिटायर्ड आहे. मी मुंबईवरून आले इकडे. पोरगा एकटा काम करतो, पंधरा हजार पगार आहे, त्याच्यामध्ये कसं आमचं भागणार? दोन मुलं त्याच्या शाळेत जाणार, डोनेशनला डोनेशन भरणार का शाळेचं फी भरणार, काय भरणार? दोन तीन दिवसापासून फेरे मारते इकडे.
काय इकडे
काही नको, काय फायदा होणार नाही गरीब लोकांचं.
नाही नाही,
नाही नाही, आम्ही आहे तुमच्यासाठी, थांबा, आपण साहेबांना भेटू आता.
रडू नका. सर्वांचा घरी
आणि वेडी सारखी फिरते दोन तीन दिवस झालं, कोणी तर लक्ष देत नाही.
नाही, आता तुमचं बिल आपण कमी करून घेऊ, काय काळजी नाही.
करू करू. आपलं नाव काय सर?
जिग्नेश वाघेला बोल.
अं, कुठे राहतात आपण?
गणपती मंदिरलाच राहतो मी.
गणपती मंदिर.
हा, माझा माझा प्रत्येक महिन्याला बिल आहे ना चारशे, पाचशे, सहाशे, साडेसहाशे पर्यंत येतात.
काय प्रॉब्लेम आहे आणि तुम्ही इकडे एम एस सी बी ला आलाय, काय तक्रार घेऊन?
आता या महिन्यात पहिल्यांदा असं झालंय पंधराशे वीस रुपये बिल आलंय. माझा रेकॉर्ड बघणार ना पाठीमागे तर माझा सर्व रेकॉर्ड आहे. हे पण अकराशे का आलेत माहिती आहे का? मी दोन वेळा भरला नव्हता ना बिल, म्हणून मला इन्क्लूड करून अकराशे रुपये आलेले आहेत दोन महिन्याचा.
पण अं, ह्याचं कारण काय? तुम्ही का नवीन गोष्ट गोष्ट घेतली घरी?
नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
पावसाळ्यामध्ये लाईट होता का तुमच्या घरी अगोदर?
लाईट पण नव्हते, भरपूर त्रास होतो. एक एक दिवस लाईट नसते आमच्या इकडे, तरी सुद्धा बिल वाढीव येतोय.
तरी सुद्धा बिल वाढी होतं. आता तुम्ही बिल भरणार का? हे आहे आले
आता काय करणार, आता लाईट तर पाहिजे ना. आता समजा आता नाही भरला तर काय दुसरा पर नाही.
तुम्ही तक्रार दिलेली का एम एस सी बी?
आता ते तक्रार धरायला चालू आहे.
काय हल होतो का इकडे?
आता काय माहिती, आता बघू.
काय नाव काय आपला?
हा, नम्रता हरिश्चंद्र करगळ.
कुठे राहतात आपण?
आम्ही गणपती मंदिरकडे राहतो. चार हजार लाईट बिल आले गेल्या महिन्यात साडेतीन. प्रत्येक महिन्याला हजार पाचशे हजार पाचशे वाढले जातात इथे.
काय काय घरचा वापर काय काय करता तुम्ही?
काय फ्रीज आपलं आणि डेलीचं पंखे फ्रीज आहे बस. आणि
पावसाळ्या टायमाला सुद्धा लाईट असते का घरी?
लाईट सारखी जाते आणि बिल जास्त येतात इथे विरारला.
त्याच्या अगोदरच्या महिन्याला किती बिल होता?
साडेतीन आलं, पण आम्हाला वेळ नव्हता यायला इथे म्हणून भरलं. आता चार हजार रुपये पाठवले. प्रत्येक महिन्याला वाढीव वाढीव बिल येत जाते इथे.
पहिला किती यायचं दोन चार महिने अगोदर?
त्याचं पहिलं किती हजार पंधराशे दोन हजार पर्यंत पहिली बिल असायचे, वाढत वाढत चाल- जात चाललंय.
तक्रार केलेली का अगोदर का तुमचे पंधराशे आणि डायरेक्ट चार हजार?
ते बोलतात तुमचा युनिट तेवढा वापर होतोय.
जैसे सवाल है कि आज Vasai Virar की जो एम एस ई बी की प्रॉब्लम चल रही है, सबके बिल बहुत ज़्यादा अधिक आ रहे हैं, इसी बारे में आज आपका इधर आना हुआ है. आगे जो आपने बात की है, अधिकारी यहाँ पर मौजूद नहीं है, जो मौजूद अधिकारी थे उनसे बात हुई है. आगे आपका क्या कार्रवाई होने वाली है, इनके ऊपर क्या आपका आगे का स्टेप रहेगा, ये बताइए।
देखो, दो मुद्दे हैं. एक तो बढ़े हुए बिजली के बिल आए हैं और दूसरा बार बार बिजली जाती है, बिजली की कटौती होते लोग परेशान हो गए हैं. Vasai Virar की जो जनसंख्या है वो दिन ब दिन बढ़ती जा रही है और जिस तरीके का इंफ्रास्ट्रक्चर यहाँ होना चाहिए था, जो व्यवस्था है एम एस ई बी की तरफ से होनी चाहिए थी, वो यहाँ नहीं है. इसका जो कहेंगे परेशानी लोगों को हो रही है. एक तो मई महीने में देखा रहेगा कि कई बार यहाँ चार चार छः छः घंटे बिजली बंद थी और अब पहले बारिश में ही एम एस ई बी के जो दावे हैं वो झूठे ठहराते हुए नजर आ रहे हैं. लोगों को उनकी दिख गई है क्या है लिमिटेशंस. तो हमने आज दीपक कोटेकर एक सिंबॉलिक है, वो एक जागरूक नागरिक भी है और उसके प्रोफेशन से वो रिपोर्टर है. तो इसके जैसा सब लोगों ने लड़ना चाहिए. कितने लोगों को ये लोग एम एस ई बी के लोग बोलते नहीं नहीं ये आपको भरना ही पड़ेगा, आपको भरना ही पड़ेगा, और बिजली काट देते और लोग लोगों की इतनी बुरी अवस्था है कि यहाँ वहां से आके उधार लेके किसी बैच से लेके लोग भरते हैं. तो आज एम एस ई बी के अधिकारी को मैंने बोला है कि ये एक सिंबॉलिक है, मैं जिस दिन अपील करूंगा ऐसे सौ यहाँ मैं लोग लेकर आऊंगा कि भाई ये देखो, और ये डिस्प्यूटेड बिल है. मैंने उनसे भी मांग की ये डिस्प्यूटेड बिल जो है इस, इस, इसकी जांच होनी चाहिए, मीटर चेकिंग होना चाहिए और सिर्फ मीटर ही नहीं, उस एरिया में अगर कुछ आपका एम एस ई बी का फॉल्ट है, एम एस ई बी की गलती है, तो फिर एम एस ई बी की गलती है तो वो मान के लोगों के बिल कम करने चाहिए. बोलो, सांगा तिकडे.
क्या प्रॉब्लम है आपको, क्या समस्या लेके आए हो?
लाइट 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 के बिल आता है दो हजार, अढ़ाई हजार, तीन हजार, दस हजार आदमी का पगार होगा तो अढ़ाई तीन हजार भरेंगे तो खाएंगे क्या?
इसके पहले कितना आता था? और
आता था चार सौ, पाँच सौ, तीन सौ ऐसा आता था.
तो आपने घर में कुछ नई चीजें ली क्या?
नहीं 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 ली है जितना वो, हाँ वही चीज है.
वही चीजों का वापर हो रहा है, तो भी बिल आपको?
हाँ.
चाल में रहते कहाँ रहते?
नहीं, बिल्डिंग में है.
वन रूम किचन है?
हाँ, नहीं, सिंगल है,
अहो, आमच्या चाललंय चाळीमध्ये राहून पाणी
सिंगल दो पंखा है.
किती बिल आलं तुम्हाला?
आमच्या घरामध्ये एसी असून पण आम्हाला पंधराशेच्या वरती कधी बिल नव्हतं आलेला. आणि आता आमचं तीन महिन्यापासून पहिला तीन हजार, अडीच हजार, साडेतीन हजार, गेल्या महिन्यामध्ये चार हजार आणि आता डायरेक्ट आले पाच हजार. कसं भरणार? जेवढा पगार नाही तेवढा आम्ही लोक बिल भरणार, घरात खाणार काय?
मग तुम्ही एम एस ई बी ऑफिसला गेला तर काय उत्तर दिलं?
वो बोल रहे हैं कि भरना ही पड़ेगा.
आता मी आले इकडे त्यांना भेटायला, आता आले त्यांना भेटायला.
आता साहेब तुम्ही थांबा, भरा साहेब येतात, आपण त्यांच्याकडे हा विषय त्यांचा पण हो, ते करत नाही, ते डायरेक्ट भरायला लावतात, ते डायरेक्ट भरायला लावतात, हे त्यांची मनमानी आहे.
चौकशी करा ना तुम्ही लोक, काय चाललं हे खाणार काय, काय करणार?
आपण साहेबांना भेटू, थांबा तुम्ही आता.
एकंदरीत आपण जर पाहिला तर गेल्या काही दिवसांपासून एम एस सी बीचा विषय जो आहे तो ऐरणीवरती आलेला आहे. Vasai Virar शहरातील पस्तीस लाख लोक जी आहेत ती प्रभावित झालेली आहेत. अपरात्री लाईट जाणं, दिवसा लाईट जाणं, म्हणजे चोवीस तासातून आठ तास ही लाईट गेलेली असते. असं असताना लाईट बिल मात्र भरमसाठ येतं. जवळजवळ मी भाड्याच्या घरात राहतोय, माझं भाडं जे आहे ते सहा हजार रुपये आणि आज मला हे बिल आलेलं आहे.
हे बिल जवळजवळ सात हजार रुपये आहे. म्हणजे विचार करा, ही विकृती आहे नाही तर काय आहे? या सगळ्या गोष्टींचा जाब कोण विचारणार? आणि कुठेतरी मी बिल भरलाही असता, परंतु अन्यायाच्या विरोधात लढणं हे आपल्या पत्रकारांचं काम आहे. मी लगेच मी या सगळ्या विषयावरती सर्वच या ठिकाणचे जे पक्षातले लोक आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रत्येक मग ते विरोधक असतील किंवा सत्ताधारी असतील, ते सध्या विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारीत आहेत. लक्षात ठेवा, तुम्ही विधानसभेची निवडणूक लढवणार आहात, परंतु कुठेतरी जनतेचे प्रश्नच सुटले नाहीत तर येणाऱ्या काळामध्ये जनतेसाठी नोटा हा पर्याय असेल आणि यावेळेला जर असं झालं तर नोटाला सर्वाधिक मतं मिळतील. असं असताना मी रात्री मयुरेश भाऊंना फोन केला की मयुरेशजी असा असा विषय आहे. त्यांनी वेळेचा विचार न करता ज्या अवस्थेत ते आहेत, लोकांसाठी धावत असतात, लोकांसाठी हा माणूस मदत करत असतो, ते आले आणि त्यांनी अधिकाऱ्यांना हा जाब विचारला. आता.